Solapur शहरातील जोडभावीपेठ पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सूरजराम गायकवाड वय 39 राहणार धाकटा राजवाडा कौंतम चौक याला दुसऱ्यांदा MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करत त्याची पुण्यात रवानगी करण्यात आली आहे. त्याच्यावर मागील काही वर्षांपासून जीवघेणा घातक शस्त्रासह फिरणे, घातक शस्त्राने इच्छापूर्वक जबर दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे, गैरकायद्याची मंडळी जमावून मारामारी करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे असे विविध गंभीर 5 गुन्हे शहरात दाखल आहेत. यामुळे त्याच्यावरही कारवाई करण्यात आली आहे. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन, सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. शिवाय त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नव्हते. दरम्यान सूरज गायकवाड याला त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी त्याच्यावर स्थानबद्धतेची प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही सूरज गायकवाड याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल असे वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवले. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवार 21 जुलै रोजी स्थानबद्धतेचे आदेश काढले. त्यानुसार त्याची रवानगी येरवडा कारागृह येथे करण्यात आली.